जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक चौदावा अखंडध्यानाम समास आठवा अखंडध्यान निरूपणनाम. श्रीराम समर्थ. बऱ्या ऐसा प्रसंग झाला झाला तो होऊन गेला, आता तरी ब्राह्मण्या आपणाला शहाणे करावे. श्रीसमर्थ म्हणतात की ब्राह्मणांच्यावर असा प्रसंग आला तर आला तो येऊन गेला, झाले गेले होऊन गेले म्हणून समजून स्वतःला शहाणे करावे. देव पूजावा विमळहस्तीय, तेण्या भाग्य पाविजे समस्तीय, मूर्ख अभक्त वेस्तीय, दरिद्र भोगीजे. देवाची पूजा निर्मल हाताने करावी, त्यायोगे पूजा करणाराला सर्व प्रकारचे भाग्य लाभते. मूर्ख, गैरशिस्त, अभक्त असा उपासक दारिद्र्य भोगतो. आधी देवास ओळखावे, मग अनन्यभावे भजावे, अखंड ध्यानची धरावे. सर्वोत्तमाचे प्रथम देवाला ओळखावे आणि मग अनन्यभावाने त्याला भजावे. त्या सर्वोत्तमाचे अखंड ध्यान धरावे. सर्वांमध्ये जो उत्तम तया नाव सर्वोत्तम. आत्मानात्मविवेकवर्म ठाय पाडावे. सर्वांमध्ये जो उत्तम त्याला सर्वोत्तम म्हणतात. आत्मानात्मविवेकाने हे वाम जाणून घ्यावे. जाणजाणूव देह रक्षी, आत्मा द्रष्टा अंतरसाक्षी, पदार्थमात्रास परीक्षी. जाणपणे जाणीवरूपाने जो देहाचे रक्षण करतो, जो द्रष्टा अंतरसाक्षी आहे, तो आत्माच जाणीवरूपाने पदार्थमात्राची परीक्षा करीत असतो. तो सकळ देहामध्ये वर्ततो, इंद्रियेंद्राम चेष्टवितो, प्रचितीने प्रत्यय येतो. प्राणीमात्रिय सर्वांच्या देहामध्ये तोच राहतो आणि सर्व इंद्रियांना चेतना देऊन त्यांच्याकडून कामे करून घेतो. हे सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी अनुभवास येते. प्राणीमात्रिय जगदांतर्य म्हणून राखाविय अंतर्य, दाता भोक्ता परस्पर्य, सकळ कान्ह्य. जगताचा जो अंतर्यामी तोच सर्व प्राणीमात्रांत आहे, म्हणून सर्वांची अंतःकरणे राजी राखावीत. तोच परस्परांचा दाता, भोक्ता इत्यादी सर्व काही आहे. देव वर्ततो जगदांतरी, तोची आपुल्या अंतर्य, त्रैलोकींचे प्राणीमात्रिय. बरे पहा, जो देव सर्व जगाच्या अंतर्यामी आहे तोच आपल्याही अंतरात आहे व तोच त्रैलोक्यातील प्राणीमात्रांच्याही अंतर्यामी आहे, हे नीट जाणून घ्यावे. मूळीय पाहणार तो एकला, सकळा ठाय विभागला, देहप्रकृतीने जाला भिन्न भिन्न. मूळ पाहणारा म्हणजेच द्रष्टा सर्वांच्या ठाई तो एकच आहे, पण देहप्रकृतीमुळे सर्वांच्या ठिकाणी वेगवेगळा झाला आहे. भिन्न भास्य देहाकार्य, प्रस्तुता एकची अंतर्य, बोलण्य चालण्य निर्धार्य, त्यासीच घडे. देहाच्या आकारामुळे भिन्न भासतो, परंतु वस्तुतः अंतःकरणातील जाणीवरूपाने तो एकच आहे. त्याच्या योगेच बोलणे, चालणे इत्यादी सर्व क्रिया होत असतात. आपुले पारिखे सकळ लोक, पक्षी स्वापद पश्वादिक, किडा मुंगी देहधारक, सकळ प्राणी, आपले आणि परके सर्व लोक, पक्षी, श्वापदे, पशु आदी, तसेच किडा, मुंगी इत्यादी सर्व देहधारक प्राणी. खेचर भूच वनचर, नाना प्रकारे जळचर, चत्वार खाणी विस्तार, किती म्हणून सांगावा. आकाशात विचरण करणारे भूच, वनचर, नाना प्रकारचे जलचर, चत्वार खाणी इत्यादी विस्तार किती म्हणून वर्णन करावा.
समस्त जाणीवेने वर्तती, रोकडी पाहवी प्रचिती, त्याची आपुली संगती अखंड आहे. सर्वजण जाणीवेनेच वागत असतात, याची प्रत्यक्ष प्रचिती घ्यावी. त्यांची व आपली संगती अखंड आहे. जगदांतर्य ओळला धनी, किती एकवटील प्राणी, परी ते ओळायाची करणी आपणापासीय. सर्व जगाचा अंतरात्मा हाच जगाचा मालक आहे. त्याला जर प्रसन्न करून घेतले तर सर्व प्राणी आपल्याजवळ एकत्र येतील. पण त्याला प्रसन्न करून घेण्याची कृती आपल्यापाशीच आहे. हे आपणाकडेच येते. राजी राखीजे समस्ते, देहासी बरे करावे ते, आत्मयास पावे. जगदात्मा प्रसन्न होईल असे करणे आपल्याच हातात आहे. सर्व प्राणीमात्रांना प्रसन्न राखावे. देहाला बरे केले की ते त्या देहधारकाच्या आत्म्यास पावते. दुर्जन प्राणी त्यांतील देव, त्याचा लाताड स्वभाव, रागास आला जरी राव तरी तंडोअ नयेकीय. दुर्जन प्राणी असतो, त्याच्याही अंतरात देव असतो, पण त्याचा स्वभाव लाथाड असतो. दुर्जनामुळे अंतरात्म्यास जरी राग आला तरी भांडण करू नये. प्रसंगीय सांडीच करण्य, पुढे अविवेक्य विवरण्य, विवेक सज्जनची होण्य, सकळ लोकीय प्रसंगी सोडून द्यावे आणि विवेकाने विवरण करून सर्व लोकांत आपण सज्जनाप्रमाणेच वागावे. आत्मत्वीय दिसतो भेद, हा अवघाची देहसंबंध, एका जीवने नाना स्वाद, औषधी भेदय. या देहाच्या संबंधामुळेच आत्म्याच्या ठिकाणी भेद दिसतो. पाणी एकच असते, पण औषधींच्या भेदाने ते नाना चवींचे होते. गरळ आणि अमृत जाल्य, परी आपपण नाह्य गेले, साक्षत्व्या आत्मयास पाहिले पाहिजे तैसे. जलच विष होते व अमृतही होते, पण त्याचे आपपण म्हणजे जलत्व जात नाही. हे जसे तसेच साक्षीत्वाने आत्म्यास सर्व ठिकाणी पाहिले पाहिजे. अंतरिनिष्ठ जो पुरुष, तो अंतर्निष्ठेने विशेष, जगामध्ये जो जगदीश, तो तयास ओळखे. अंतर्निष्ठ जो पुरुष असतो तो विशेष अंतर्निष्ठेच्या योगाने जगात जो जगदीश आहे त्याला ओळखतो. नयनेंची पाहावा नयन, मनेय शोधावे मन, तैसाची हा भगवान सकळा घाटे. डोळ्याने डोळा पाहावा, मनानेच मनाचा शोध घ्यावा, त्याचप्रमाणे आपल्या अंतरात्म्याच्या योगे सर्वांच्या ठिकाणी असलेल्या अंतरात्म्यास ओळखावे. तेणेन्वीण कार्यभाग आडे, सकळ कान्हिय तेणेंची घडे, प्राणी विवेक्य पडावे, तेणेंची योग्य. त्या अंतरात्म्यावाचून कुठलेही कार्य होऊ शकत नाही. सर्व काही त्याच्यामुळेच घडते, त्याच्यामुळेच प्राणी विवेक करू शकतो. जागृतीस व्यापार घडतो, संबंध तयासीच पडतो. स्वप्नामध्ये घडे जो तो येणेंची न्याय. जागृतीत जो व्यवहार होतो तोही अंतरात्म्याच्या संबंधानेच होतो. स्वप्नातही जे काही घडते तेही अंतरात्म्याच्या योगेच घडते. अखंड ध्यानाचे लक्षण, अखंड देवाचे स्मरण, याचे कळता विवरण सहजची घडे. आता जे विवरण सांगितले ते नीट कळले म्हणजे मग सहजच अखंड देवाचे स्मरण होते आणि अखंड ध्यानाचे हेच लक्षण आहे.
सहज सांडून सायास, हाची कोणी एक दोष, आत्मा सांडून अनात्म्यास ध्यानी धरिती. सहज सोडून उगीच सायास करणे हाच मोठा दोष आहे. आत्म्यास सोडून लोक अनात्म्याचे ध्यान धरतात. परी ते धरितानी धरेना, ध्यानी येती व्यक्ती ना, उगेंची कष्टती मना, कासावीस करुनी, पण प्रयत्न करूनही ते साध्य होत नाही. ध्यानात नाना व्यक्ती येतात, लोक मनाला कासावीस करून उगीचच कष्टी होतात. मूर्तिध्यान करिता सायासेय, तेथे एकाचे एकची दिसे, अभासो नये त्यांची भासे. विलक्षण. मोठ्या प्रयत्नाने मूर्तीचे ध्यान करू लागावे तर एकाऐवजी दुसरे भलतेच दिसते. जे भासू नये असे विलक्षण दुसरेच भासू लागते. ध्यान देवाचे करावे किंवा देवालयाचे करावे हेंची बरे विवरावे. आपले ठाय आपण ध्यान देवाचे करायचे की देवालयाचे याचा प्रत्येकाने स्वतःशीच विचार करून पाहावा. देह देऊळ आत्मा देव, कोठे धरुव पाहता भाव, देव ओळखोन जीव तेथेंची लावावा. देह हे देऊळ आहे आणि आत्मा हा देव आहे, म्हणून हे ओळखून भावभक्तीने त्या देवाच्या ठिकाणीच जीव लावावा. अंतर्निष्ठा ध्यान ऐसे, दंडकध्यान अनारिसे, प्रत्ययवीण सकळ पिसे, अनुमान ध्यान. अंतर्निष्ठ ध्यान हे अशा प्रकारचे असते. दंडक ध्यान म्हणजे रूढ पद्धतीनुसार केलेले ध्यान वेगळेच असते. अनुभवाशिवायचे ध्यान त्यास अनुमानावर आधारलेले ध्यान म्हणून अनुमान ध्यान म्हटले असून तो शुद्ध वेडेपणा होय. अनुमाने अनुमान वाढे, ध्यान धरिता सवेंची मोडे, उगेची कष्टती बापुडे. स्थूळ ध्याने कल्पनेने कल्पना वाढत जाते आणि ध्यान धरलेले असते ते मोडते. स्थूल ध्यानाच्या योगे लोक बापडे उगीचच कष्टी होतात. देवास देहधारी कल्पिती, तेथे नाना विकल्प उठती, भोगण्य त्यागण्य विपत्ती. देहयोगेय देवाला देहधारी समजतात, त्यामुळे तेथे नाना विकल्प उठतात. देहाच्या योगे भोगणे, त्यागणे, विपत्ती हे सर्वच येते. ऐसे मनी आठवते, विचारिता भलतेंची होते, दिसो नये ते दिसते, नाना स्वप्नी, अशा तऱ्हेने मनात विचार सुरू होतात. त्यामुळे भलतेच होते. अनेक प्रकारची स्वप्ने होऊन जे दिसू नये ते दिसते. दिसते ते सांगता न ये, बळय भावार्थ धरिता नये, साधक कासावीस होये. अंतर्यामीय जे दिसते ते कुणाला सांगता येत नाही. बळजबरीने भाव टिकू शकत नाही. त्यामुळे साधक अंतर्यामी कासावीस होतो. सांगोपांग घडे ध्यान, त्यास साक्ष आपुले मन, मनामध्ये विकल्पदर्शन होवच नये. सांगोपांग ध्यान घडते की नाही याला आपले मन साक्षी असते, म्हणून आपल्याला मनोमनी ते कळते. मनात कुठलाही विकल्प उठताच कामा नये. फुटक मन एकवटिले, तेणे तुटक ध्यान केले, तेथे कोण सार्थक जाले पहाना का. इतरत्र वावरत असलेले मन एकाग्र करण्याचा प्रयत्न केला, पण त्याने तुटके म्हणजे खंडित ध्यान केले, तर तेथे कोणते सार्थक झाले? जरा विचार करून पहा ना. अखंड ध्याने न घडे हेत, तरी तो जाणावा पतित. हाची अर्थ सावचित बरा पहावा. अखंड ध्यान धरूनही जर हेत होत नसेल तर तो मनुष्य पतित जाणावा.
पण असे होणे शक्य नाही, म्हणून नीट विचार करून पाहावा. ध्यान धरिते ते कोण, ध्यानी आठवते ते कोण, दोन्हीमध्ये अनन्य लक्षण असिले पाहिजे. ध्यान धरणारा कोण असतो, जे ध्यानात आठवते तो कोण, या दोघांमध्ये एकात्मभाव असला पाहिजे. अनन्य सहजची आहे, साधक शोधून न पाहे, ज्ञानी तो विवरून राहे समाधानेय. खरे तर अनन्य हे स्वाभाविकच आहे, पण साधक शोधूनच पाहत नाही. ज्ञानी असतो तो विवरून स्वानुभवाने जाणतो आणि म्हणून समाधान पावतो. ऐसिय हे प्रत्ययाची काम्य, प्रत्ययन्वीण बाधिजे भ्रम्य, लोकदंडक संभ्रम्य, चालती प्राणी, अशा या सर्व अनुभवाच्या गोष्टी आहेत. अनुभव नसेल तर भ्रम उत्पन्न होतो. लोकरूढीला धरून लोक भ्रमाने वागतात. दंडकध्यानाचे अलक्षण, धरून बैसल्या अवलक्षण, प्रमाण आणि अप्रमाण, बाजारी नेणती, रूढ पद्धतीनुसार ध्यानाचे लक्षण मनात धरून बसतात. हेच अवलक्षण होय. प्रमाण काय, अप्रमाण काय, हे अध्यात्माचा बाजार मांडणारे लोक जाणत नाहीत. मिथ्या समाचार उठविती, बाउग्याच बोंबा घालिती, मनांस आणिता अंत्य, आवघेंची मिथ्या, असे बाजारी लोक खोट्याच अफवा उठवतात, उगीचच शिव्या देतात, पण नीट विचार केल्यावर हे सर्व खोटे आहे, हे कळून येते. कोणी एक ध्यानस्थ बैसला, कोणी एक शिकवी त्याला, मुकुट काढूनी माळ घाला, म्हणजे बरे. कोणी एक साधक ध्यानाला बसला, त्याला दुसरा कोणी एक शिकवू लागला, मुकुट काढून माळ घाल म्हणजे बरे, असे तो म्हणाला. मनाचे थे काय दुष्काळ, जे आखूड कल्पिती माळ, सांगते ऐकते केवळ, मूर्ख जाणावे. सर्व मनानेच कल्पायचे, मग तेथे कुठल्या गोष्टीची कमतरता आहे? म्हणून त्याने कल्पना केली की माळ आखूड आहे, म्हणून मुकुट काढून ती घालावी. याप्रमाणे सांगणारा आणि ऐकणारा दोघेही मूर्खच जाणावेत. प्रत्यक्ष कष्ट करावे न लागती, दोरे फुले गुंफावी न लागती, कल्पनेची माळ थिटी करीती, काये निमित्त. ध्यानात प्रत्यक्ष कष्ट करावे लागत नाहीत, दोऱ्यात फुले गुंफावी लागत नाहीत आणि तरी कल्पनेतील माळ ही आखूड करतात, ती कोणत्या कारणाने? बुद्धिवीण प्राणी सकळ, ते ते अवघेची बाष्कळ, तया मूर्खासिय खळखळ, कोण्या करावी. बुद्धीशिवाय जे प्राणी ते अवघे निर्बुद्धच समजावेत. त्या मूर्खाशी वादविवाद कोणी करावा? जेणे जैसा परमार्थ केला, तैसाच पृथ्वीवरी दंडक चालिला, साता पांचाचा बळावला, साभिमान, त्याने जसा परमार्थ केलेला असतो तशी रूढी पडते. पाच सात अनुयायी मिळून अठ्ठासाने पंथ पुढे रेटला जातो. किंवा अशा पंथात सात म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, शोक, भय व अज्ञान, आणि पाच म्हणजे शब्द, स्पर्श, रूप, रस व गंध या पाच विषयांची गडबडच अहंकाराने बळावते. प्रत्ययन्वीण साभिमान, रोगी मारिले झांकून, तेथे अवघाची अनुमान, ज्ञान कैंचे. अनुभवाशिवाय अभिमान करणे म्हणजे रोगी झाकून त्याला मारण्यासारखे आहे. सर्वच अनुमान असेल तेथे ज्ञान कसे असणार? सर्व साभिमान सांडावा, प्रत्यय विवेक मांडावा, माया पूर्वपक्ष खंडावा, विवेक बळेय, सर्व अभिमान सोडून द्यावा, अनुभवाने विवेक प्रतिपादावा, मायेच्या पूर्वपक्षाचे विवेकाच्या बळाने खंडन करावे आणि परमात्मप्राप्ती करून घ्यावी.
इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे अखंडध्यान निरूपणनाम समास आठवा. जय जय रघुवीर समर्थ.